नमस्कार, मी अनिल संजय सूर्यवंशी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, राहणार खांजोडवाडी. तर मी दोन हजार हां डाळिंब शेतीची आम्ही लहान असताना, मी जवळपास आठवीला असेल त्यावेळी, त्यावेळीपासून आमच्या गाव घरी डाळिंब लागण केलेली होती आमच्या माळ्यामध्ये. तर त्यावेळी जास्त त्यातली काही माहिती नव्हती. एकर क्षेत्रामध्ये, वीस गुंठे क्षेत्रामध्ये एक दोनशे झाडं लावलेली होती वडिलांनी. तर त्यातली एक एक दोन वर्षानंतर त्यातली एक शंभर झाडं काढून टाकली आणि शंभरच झाडं राहिलेली होती. तर शंभर झाडं ला राहिलेली असताना पुन्हा हळूहळू आमच्या गावाकडं बऱ्याच लोकांनी लागण चालू केलेली होती डाळिंबाची. आणि मग आम्ही पण लोक का लावायला लागलीत आणि आम्ही जर समजा काढत असेल तर काहीतरी चुकते म्हणून आम्ही पुन्हा जरा लक्ष नाही दिलं आमच्या घरच्यांनी, आणि हळूहळू त्याचे पैसे बऱ्यापैकी व्हायला लागले. आणि पैसे व्हायला लागल्यानंतर आमच्या इकडं दुष्काळ पाचवीलाच पुजलेला असते, त्यामुळे पाण्याची नेहमीच अडचण असायची. त्यामुळे पुन्हा हळूहळू ड्रीप इरिगेशन करत, त्यानंतर नवीन लागण ह दोनशे दोनशे असे करत करत एक पाच सहाशे झाडं आम्ही लागण करत करत गेलो. आणि त्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन कसं करता येईल तसं कमीत कमी पाणी वापरून जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करत राहिलो. पण सुरुवातीला तरीसुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यावेळी रेट असायचे दोन हजार नऊ दहाला. त्यानंतर नऊ दहाला रेट असल्यामुळं पैसे व्हायचे, तरी माल जरा डीम असला तरी पण पैसे व्हायचे, खरडा वगैरे होत होता. त्यानंतर पुन्हा मी मी स्वतः चौदा नंतर मी स्वतः डाळिंबामध्ये उतरलो उतरलो आणि डाळिंबामध्ये उतरल्यानंतर डाळिंबात बऱ्याच अडचणीतनं आपण स्प्रे करत करत कुणाचं मार्गदर्शन मिळेल तसं गावातल्या बऱ्याच लोकांचं मार्गदर्शन घेत घेत आपण हे डाळिंब पिकवायला लागलो. पण त्यानंतर काही दिवसानंतर गोरेसरांचे वेबिनार वगैरे असायचे, बाहेर कंपनीचं चर्चासत्र वगैरे असायचं, तर त्यावेळी तिथं मी भाग घेत असायचो. आणि मग हळूहळू त्यात आपण ज्या काही चुका करतोय त्या चुका क हळूहळू डाळिंबामध्ये काम करायला लागलो. तर चांगल्या पद्धतीचा माल. तर आटपाडी तालुका जो आहे आमचा तसा दुष्काळी एरिया आहे आमचा. सांगोला, आटपाडी, जत या तालुक्यामध्ये आमचं एकच प्रकारचं वातावरण आहे सगळे, आणि दुष्काळी तालुका तालुका पाण्याचं नियोजन नाही. तर पुन्हा पाण्याचं नियोजन नसल्यामुळं डाळिंबामध्ये बऱ्याच बऱ्या बऱ्याच प्रकारचे शेतकरी, बरेच लोक डाळिंबामध्ये उतरायला लागले, कारण की कमी पाण्यावर येणारं पीक आहे.
तर शेतकरी उतरायला लागल्यानंतर आमच्या गावातले पण प्रतिष्ठित काही लोक डाळिंबामध्ये होते, तर त्यांचं बघून आम्ही डाळिंबामध्ये लागण करायला लागलो. त्यात तो स्प्रे वगैरे चांगल्या पद्धतीनं पिकवण्याचा प्रयत्न करायला लागलो. पण पाणी आम्हाला पहिल्यापासूनच पाण्याची कमतरता असायची. तर मग हळूहळू ते पाण्याची कमतरता असल्यामुळं आम्ही जास्त लागण करू शकत नव्हतो. सगळ्या पूर्ण क्षेत्रावरच्या काय आमची लागण नसायची. तर सगळ्याच शेतकऱ्यांची ही अडचण होती. मग हळूहळू ड्रीप इरिगेशन वगैरे करत करत कमी पाण्यावर करण्याचा प्रयत्न करत असताना पूर्ण आमचा आटपाडी तालुका सगळा करायला लागला डाळिंब. तसं बघायला गेलं तर माणगंगा नदीच्या जे काही काठावरची गाव आहेत त्या गावामध्ये चांगल्या पद्धतीनं डाळिंब शेती मागच्या पंधरा ते वीस वर्षापासून होते. तर डाळिंबात एक नंबर आम्ही त्या क्वालिटी वगैरे आम्ही घेतच होतो पहिले सुद्धा आमच्या भागातले शेतकरी. पण माझं तेवढं काही क्वालिटीचं पीक येत नव्हतं, कारण मी लहान होतो आणि घरच्यांना यातलं जास्ती माहिती नव्हती. तर सरांचं कार्यक्रम कार्यक्रम वगैरे मी अटेंड करायला सुरुवात केली. मला वाटतं दोन हजार पंधरा नंतर मी कार्यक्रम वगैरे सरांचं घेत अटेंड करत होतो. तर त्यावेळी आपल्याला हळूहळू ह्यात सुधारणा करत करत खर्च कमी करत जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल त्या दृष्टीनं मी विचार करत होतो. तर ही अशी अडचण मग काय व्हायचं, डाळिंबामध्ये एकच कुठला तरी प्रॉब्लेम आहे असं नाही, तर कुठं कुजवा आहे, कुठं तेलकट आहे, कुठं पिनहोल बेरर आहे, असं प्रत्येक वर्षी आम्हाला नवीनच आव्हानाला तोंड द्यायला लागलं. त्यामुळे ह्याच्यावर प्रॉपर रिसर्च करणारं कोणीतरी असायला पाहिजे की बाबा त्यांच्याकडनं आपल्याला ही माहिती घेता येईल, जास्तीत जास्त त्याच्यावर काम करता येईल. तर BTGore सरांच्याबद्दल मला बऱ्याच म्हणजे कंपनीच्या साहेबांकडनं वगैरे मला माहिती मिळाली आणि मग गोरे सरांच्या वेबिनार मी पूर्ण अटेंड करायला लागलो. कुठं जवळपासच्या भागात जरी असेल तरी पण मी तिथं जाऊन ते अटेंड करायला लागलो. पण पूर्ण काय वेबिनारमधनं सगळी माहिती काय आपल्याला डाळिंबामधली मिळत नाही. तर मग त्यात कुठं आपल्या चुका होते, त्या पाण्याचं नियोजन कसं पाहिजे, माती परीक्षण कसं करायला पाहिजे, त्याचा अहवाल कसा वाचता आला पाहिजे, तर त्यानंतर तुमच्या कुठल्या प्रकारची माती आहे, कुठल्या प्रकारचं पाणी आहे, कुठलं वातावरण आहे, आणि ते मग सगळ्याचा अभ्यास करत करत ते जर करायचं असेल तर त्याचं प्रॉपर ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. आणि मी मला वाटतं दोन हजार वीसला माझ्या प्लॉटमध्ये कोलेटोट्रिकमनं बऱ्यापैकी प्रादुर्भाव होऊन त्या वर्षी माझं खर्च निघून थोडेसे पैसे निघाले, पण चांगल्या पद्धतीचं काय डाळिंब मला पिकवता आलं नाही. आणि मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याला ह्याच्यामध्ये ट्रेनिंग घेणं जास्त गरजेचं आहे, कारण ज्या प्रत्येक बारके छोटे छोटे जे मुद्दे आहेत त्या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला जर काम करायचं असेल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीनं डाळिंब आणायचं असेल तर ट्रेनिंगशिवाय किंवा प्रॉपर माहितीशिवाय आपण ती काय करू शकणार नाही. जे आपल्याकडं माहिती आहे त्याच्यापेक्षा नवीनच काहीतरी आव्हान पुढं समोर येतं आहे आणि मग तिथं आपण नुकसान होण्या अगोदर जर ट्रेनिंग केलेलं असेल, ज्या व्यवस्थित वेबिनार वगैरे जर अटेंड केलेले असतील, नवीन जरी समजा आपल्यासारख्या शेतकऱ्यांना नवीन प्रॉब्लेम आले तरी ते पहिल्यांदा गोरे सरांकडे जाते आणि त्यांना माहिती झाल्यामुळे मग त्याच्यावरचे सोल्युशन काय असेल ते सरांच्या रिसर्च टीम आणि सर ते त्याच्यावर मार्गदर्शन करतात. त्यामुळं आपण जर जेवढं जास्तीत जास्त ट्रेनिंग करू आणि छोट्या छोट्या मुद्द्यांवर जर काम करत गेलो तर आपलं नक्कीच पैसे पण वाचतील आणि काम पण चांगल्या पद्धतीनं होईल आणि डाळिंबामध्ये आपल्याला दगा धोका होणार नाही, नुकसान होणार नाही. त्या पद्धतीनं आपण सरांच्या ट्रेनिंगकडे आपण म्हणून BTGore सरांचं मी ट्रेनिंग दोन हजार एकवीसला एप्रिलच्या बॅचला मी ट्रेनिंग केलं. तर त्या ट्रेनिंगमध्ये लक्षात आलं की आपल्याला जी जुनी माहिती आहे त्या जुन्या माहितीच्या कित्येक पट माहिती आपल्याला त्या ट्रेनिंगमधनं होते, नवीन माहिती. आणि त्याच्यात जे काय बाबा सायंटिफिकली जे काही गरजेचं आहे ते सगळं आपण सायंटिफिकली व्यवस्थित ते वापरून गैरसमज दूर करून जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते आत्मसात करत त्यात जर आपण काम केलं तर पैसे वाचतात, पहिली गोष्ट श्रम वाचते आणि वेळ वाचून जे आपलं नुकसान होणार आहे, नवीन वातावरण झालं समजा नवीन रोग जरी प्रादुर्भाव वाढला तरीसुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर मार्गदर्शन मिळाल्यामुळं आपण चांगल्या पद्धतीनं त्याच्यापासून आपल्या होणाऱ्या नुकसानापासून आपण वाचू शकतो आणि डाळिंब आपण चांगल्या पद्धतीनं पिकवू शकतो. आता माझं दोन वर्ष तीन वर्षामध्ये ज्यावेळी कोलेट्रोट्रिकमनं माझी बाग गेली, एक वर्ष डाळिंबात काहीच म्हणजे एकदम कमी पैसे झाले तरी पण नुकसान काही झालं नाही, पण प्रॉफिट पण काही जास्त झालं नाही. मग गेल्या तीन वर्षापासून आपण डाळिंब ते वेबिनार केल्यामुळं तर आता ह्या तीन वर्षात आपलं डाळिंब पण एक नंबर येत आहे, प्लस ग्लेजिंग शायनिंग जबरदस्त येते आणि आता अशा पद्धतीनं अगदी पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत आपल्या आपल्या बागेत आता सध्या फळ आहे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळी आपण हे ट्रेनिंग केलं त्यानंतर ह्या ज्या आपण ज्या अविना न्यूट्रीमिक्स आणि ऑर्गॅनिक कल्चर ह्यात जे वेगवेगळे सरांच्या कन्सेप्ट आहेत त्या आपण फॉलो करायला लागलो आणि त्याच्यामुळं काय झालं तर माझं डाळिंबाच्या शायनिंग आणि साईज अतिशय चांगल्या पद्धतीनं मला मिळायला लागली. आणि प्लस जी शायनिंग येते त्याला अजून तरी काय शायनिंगसाठी मी कुठलं फवारलेलं नाही किंवा अजून काही केलेलं नाही. आत्ता कॉटन केक स्लरी मी तयार करून ठेवलेली आहे, आता उद्यापासून मी सोडणार आहे. पण जबरदस्त शायनिंग आणि ग्लेजिंग जी येते तर ते फक्त ह्या आविना न्यूट्रीमिक्स असेल आणि जे पोषण जे फळ विकास आपला जो काळ आहे त्या काळामध्ये जे आपण ऑर्गॅनिक जे आविना न्यूट्रीमिक्स स्लरी जे वापरते त्यामुळे ते पांढऱ्या मुळीचं काम चांगल्या पद्धतीने होते आणि जी काही पोषण मूल्य जे आपल्या अपटेक व्हायला पाहिजे ती अपटेक होते आणि त्यामुळे ही अतिशय चांगल्या पद्धतीनं शायनिंग येते प्लस साईज होते. आता ह्या खता आता ह्या ज्या बागेला आहे ना, माझं वॉटर सोल्युबल खत आत्तापर्यंत कुठलंही गेलेलं नाही. आत्ता फक्त मी आत्ता काल पोटॅशची ही बॅग आणून ठेवलेली आहे, तर आत्ता एक दोन वेळा सोडता येईल, नाही तर ती काय म्हणजे नसल्यातच जमा आहे. पूर्णपणे आपण वॉटर सोल्युबल खत आपल्याला म्हणजे ह्यातनं कॅन्सल केलेली, कारण मला वेळ नसते, माझं दुसरं पण काम असते. तरीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं डाळिंब येते आणि कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचं. आणि एवढ्या सगळ्यात एवढ्या दिवसाच्या अनुभवानंतर आज गोरे सरांच्या कार्यक्रम आणि ती ही घेतल्यामुळं आपण घेतल्यामुळं मी ह्या चांगल्या क्वालिटीचा डाळिंब आणण्यासाठी मी आज समर्थ झालो, ते फक्त गोरे सरांच्या ह्याच्यामुळं, ट्रेनिंगमुळं. आज अतिशय चांगल्या क्वालिटीचं डाळिंब आपण घेतोय तर हे फक्त BTGore सरांच्या ट्रेनिंगमुळं हे शक्य झालेलं आहे. आता इतर शेतकऱ्यांना जर सांगायचं झालं तर तुमचा खर्च वाचवायचा असेल आणि चांगल्या पद्धतीचं डाळिंब जर तुम्हाला आणायचं असेल तर तुम्हाला डाळिंबामध्ये गोरे सरांचं ट्रेनिंग घेणं ही काळाची गरज आहे. जर ट्रेनिंग नाही घेतलं तरी पण आपण डाळिंब पिकवतोय, पण त्या डाळिंबामध्ये त्या क्वालिटीमध्ये कदाचित आपण क्वालिटी जरी आणू शकलो तरी खर्च आपला वाचणार नाही, कारण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चुकीच्या प्रॅक्टिसेस आहेत आपल्या जुन्या, त्या प्रॅक्टिसेस केल्यामुळं आपल्या खर्च वाढणार आहे. कारण आपण जे जे समजा आता रासायनिक खत आपण टाकतोय, तर मी पण पूर्वी दोन बाय एक बाय एकच्या ज्या त्या ड्रीपखाली आपण रासायनिक खत टाकत होतो, तर त्या एक बाय एकमध्ये दोन किलो एक किलो खत आपण टाकल्यानंतर तिथली जमीन काय क्वालि काय म्हणजे परिस्थिती होणार आहे तर ते आपल्याला माहितीच होत नाही, कळत नाही. आणि मग तिथं अगदी एका मोठ्या प्रमाणात ई सी वाढतोय, तिथं तुमचा टी डी एस वाढतोय आणि मग तिथं तुमची मुळं कशी काय खाणार आणि ती खतं वाढ जाणार नाहीत. आणि मग अशा बऱ्याचशा आपण चुका करतोय. आणि ते जर व्यवस्थित गोरे सरांचं ट्रेनिंग घेतलं आणि ते घेऊन आपण जर समजा हे करायला लागलो तर तिथं पुन्हा आपण तिथल्या बॅक्टेरिया मारतोय, बॅक्टेरिया मेल्यानंतर मग पुन्हा आपण त्याला नवीन बॅक्टेरिया आणून सोडतोय, मग तिथं खर्च आपला डबल होणार आहे. तर तिथं जर समजा आपल्याला खर्च वाचवायचा असेल तर सरांनी सांगितलं पद पद पद्धतीनं की ड्रिपर खाली फक्त ढीग न घालता पूर्ण तुमचा एरिया जास्तीत जास्त एरियामध्ये ते खत पसरून देऊन त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रासायनिक खत रासायनिक सोबत सेंद्रिय खतं टाकून.
जर आपण त्याच्यामध्ये काम केलं तर चांगल्या पद्धतीनं ती अपटिक पण होणार आहे आणि जे फिक्स होते ते फिक्स पण होणार नाही. प्लस साईज आणि जी क्वालिटी पाहिजे कमी खतामध्ये, कमी क्वालिटी, कमी खर्चामध्ये तुमचं डाळिंब अगदी व्यवस्थितपणे आपण पिकवू शकणार आहे. खर्च पण कमी झाला पाहिजे, कारण जर दर कमी आले, आता दीडशेपर्यंत, आता मागच्या महिन्यापर्यंत मार्केट होतं, पण तेच मार्केट जर दीडशे जर शंभरच्या आत आलं तर मग डाळिंब शेती आपल्याला परवडणार नाही. जर आपल्याला डाळिंब शेती परवडायची असेल, चांगल्या क्वालिटीचं जर उत्पादन घ्यायचं असेल आणि खर्च पण वाचवायचा असेल, खर्च वाचवायचा असेल तर आपल्याला डाळिंब हे पिकवायचं असेल तर खर्च वाचवायचा असेल तर ट्रेनिंग करून प्रॉपर ज्या चुकीच्या आपण ज्या पद्धती वापरतोय त्या चुकीच्या पद्धती बंद कराव्या लागतील आणि चांगल्या पद्धतीचं चांगल्या पद्धतीनं आपण खतं टाकणं, स्प्रे घेणं, त्यानंतर जमीन हे करणं, जमिनीचं जे कल्टिवेशन आहे त्या बऱ्याच ज्या ज्या आपण चुका करतोय त्या बंद केल्या पाहिजेत. त्या चुका बंद केल्याशिवाय आपण त्याला खर्च कमी होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर माहिती व्हायच्या असतील असतील तर आपल्याला डाळिंबा रत्न गो BTGore सरांचं हे ट्रेनिंग आपल्याला हे घ्यायला लागणार आहे.